क्षेत्रातला ढाण्या वाघ स्वर्गीय हिंद केसरी हजरत पटेल यांचा चिरंजीव हसन पटेल होम पिचवरती लढतात. पोलादी मनगट मनगटाला भिडल्यात. स्वर्गीय हिंद केसरी हजरत पटेल यांच्या स्मृती प्रित्यर्थ चाललेला हा मुकाबला सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये अक्कलकोट नगरी, स्वामी महाराजांची नगरी आणि हजरत पटेलांचं गाव म्हणून या अक्कलकोट तालुक्याची ओळख आहे. आणि कुस्ती आपल्या होम पिचवरती लढतात पैलवान हसन पटेल. टाळ्या करा की सर्वांनी. कुस्ती क्षेत्रामध्ये ज्या पैलवानच्या नावाला वलय प्राप्त झालेल्या बापाचं आणि लेकाचं नाव महाराष्ट्रात मोठ्या जोडीमध्ये कोणाचं झालं असेल तर हजरत पटेल आणि हसन पटेल या पिता पुत्राचं. महाराष्ट्रात अनेक पैलवानचे उदाहरण देता येतील. हिंद केसरी श्रीपती अण्णा खटरा हिंद केसरी झाले. पोराचं नाव देशात होताना दिसलेलं आहे. पैलवान दीनानाथ सिंह अण्णा त्यांच्या मुलाचं नाव होताना दिसत नाही. अनेक पैलवानाची उदाहरणं आहेत महाराष्ट्रामध्ये. एक सतरा आणि एकाहत्तरचे महाराष्ट्र केसरी जाधव चौगुले आणि हा पैलवान विनोद चौगुले या पिता पुत्राचं नाव, हिरामन बनकर आणि विक्की बनकर या पिता पुत्राचं नाव महाराष्ट्रात होताना दिसतंय. तसं हसन पटेल आणि हजरत पटेल या पिता पुत्रांचं नाव. कब्जा घेतला पैलवान सोनू पैलवान हसनचा, पण हसन हा फार बलंड ताकदीचा पैलवान आहे, बाहुबली आहे. कब्जा घेतला सोनून, घोटना डावाची पकड घेतलेली आहे. हसन
त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न हसनचा.
अगदी शांततेत कुस्ती मैदान प्रेक्षक पाहताय आणि हसन पटेल निघून गेलेले आहेत. टाळी करा की टाळी. दोघांचे मिळून दोनशे सत्तेचाळीस किलो वजन आहे.
पंच म्हणून तर सावध आहे.
हा,
फोटोग्राफी करणारे सिद्धेश्वर रमेश दुधनी सर अंतर ठेवून आहेत. कुस्तीगुरु दंगाल
काहीतरी घडणार आहे.
त्यांना माहिती आहे.
पैलवान सोनू ग्रेवाल आणि हसन ओ
घर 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 शबास आहे.
ओ
कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला
ओ
सोनू अग्रवाल.
Dnyaneshwar Aswale YouTube channel, Ashok Ghotre sir YouTube channel. एकशे त्र्याण्णव देशामध्ये कुस्ती खेळली जाते.
प्रत्येक जण कुस्ती क्षेत्रामध्ये योगदान देताना दिसतोय आज आचेगावमध्ये. कुणी तनानं, कुणी धनानं, कुणी कायेनं, कुणी वाचेनं, असं अनमोल असं पाठबळ तुम्ही दिलंय म्हणून पटेल फॅमिलीनं हा भला मोठा कार्यक्रम घेतलेला आहे. या कुस्ती मैदानाला पायाला भिंगरी बांधून सुरेश भाऊ मोचे, मैनुद्दीन सागानगरे आणि पुरेशे
अनिलजी सनगरे साहेब, वळसंग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
अनिल सनगले, रमेश आप्पा क्षीरसागर माजी सरपंच आचेगाव आणि या सर्वांच्या पाठीमागं तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. सन्मान्य रमेशांना पाटील आणि महेशदादा बिराजदार.
वळसंग वळसंग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मान्य श्री अनिलजी सनगरे साहेब, आपण मैदानात या. जागा सोडा साहेबांना,
उठलेला आहे परत हसन पटेल.
वेळ काढून आलेले आहेत कर्तव्य.
ये कुश्ती का फैसला होने वाला है. चलो शबास.
हत्ती हत्ती डावाची पकड सोडो पैलवान आणि त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न आणि
ओ
टाळ्या बाजूला की टाळ्या बोला जरा.
हत्ती डावावरती हसन पटेल, हिंद केसरी हजरत पटेल यांचा चिरंजीव विजय झाला.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
आचेगावचा सुपुत्र. करा टाळ्या.
खाली बसले जरा.